त्यांना त्यांना केक द्या आणि आपल्या शाळेमध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा वाढदिवस वाढदिवसाच्या निमित्तानं जवळर्जुन गावचे शिवसेनेचे माजी सरपंच असणारे आमचे सहकारी सतीश काका असतील, पत्रकार आदरणीय नवनाथजी असतील, आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्रीकांत राणे आहेत, उपाध्यक्ष राजाभाऊ, आपण सगळी मंडळी आलात आणि मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप केला, त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो. आणि मुख्यमंत्री साहेबांचा जो कार्यगौरव आतापर्यंत झालेला आहे, मी तर अक्षरशः दरीवाडीत जाऊन आलेलो आहे. आजही त्या गावाला जायला रस्ता नाही, त्या ह्याच्या पलीकडं तापोळ्यामध्ये उतरायचं, तापोळ्यामधनं लॉन्चनी पलीकडे जायचं आणि तिथून चालत जायचं. ते अतिशय दुर्गम भागातले आहेत, परंतु मुंबई मुंबई ठाण्यामध्ये जाऊन ते सक्षमपणे पुढे गेले आणि ग्रामीण भागातला माणूस आहे, तुम्हाला आम्हाला सगळ्यांना त्यांचा निश्चितपणे अभिमान आहे. अशा आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना मी माझ्या वतीनं, आमच्या शाळेच्या वतीनं, आपल्या सगळ्यांच्या वतीनं पुढील आयुष्यासाठी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आपण शाळेमध्ये आलात, नेहमीच आपलं सहकार्य असतं. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना धन्यवाद देऊन थांबतो.
म्हणजे सतीश साळुंके माजी सरपंच जवळार्जुन हे आपले मनोगत व्यक्त करतील.
आज आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथभाई शिंदे यांचा आज वाढदिवस. ओळखता ना सगळेजण? त्यांचं गाणं ऐकलंय का? अनाथांचा नाथ, अनाथांचा नाथ एकनाथ, शब्दांना धार अशी की संकटात एकटा उभा ठाकतो. त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर मागच्या पाच सहा वर्ष पाच दहा वर्षामध्ये अतिवृष्टी असेल, दुष्काळ असेल, कोविड असेल, या काळामध्ये त्यांनी सर्वसामान्य कुटुंबाची एवढी सेवा केली आणि त्यात त्यातूनच ते ते आता महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले. अगदी सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातलं व्यक्तिमत्व, रिक्षा चालक, शाखा प्रमुख, नगरसेवक, आमदार, मंत्री आणि मुख्यमंत्री असा त्यांचा प्रवास आहे. त्यांच्याबद्दल अजून सांगायचं म्हणलं तर आपले माजी आमदार, माजी राज्यमंत्री विजयबापू शिवतारे हे त्यांच्या अतिशय निकटवर्ती आहेत आणि त्यांच्या माध्यमातून बाप्पू सध्या कुठलेही आमदार नाहीत किंवा काही नाहीत, पण फक्त माननीय शिवतारे बापूंचे मुख्यमंत्री साहेबांचे जे संबंध आहेत त्या माध्यमातून आपल्या आपल्या तालुक्याला आत्ता बरं का पाटील, आत्ताच्या सध्या एक नंबरला निधी बापूंच्या माध्यमातून तालुक्याला, त्यातलाच आपल्याला आपल्या वाट्याला पस्तीस लाख रुपये निधी आपल्या गावाला मिळेल बापूंच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांनी. आणि त्यांच्याबद्दल बोलतो तसा तसा चालवतो.
असे आपले मुख्यमंत्री आहेत. मग आता आपण बघितलं असेल, आरक्षणाचा मुद्दा असेल, कोविड काळातला मुद्दा असेल, राजकारणातले पेच प्रसंग असतील, आता शांत डोक्याने संयमाने ते मुख्यमंत्री साहेब हाताळत आहेत आणि आपल्या महाराष्ट्राची उंची एका वेगळ्या लेवलला प्रगती करत आहेत. त्यांच्या विविध योजना पाटलांनी दाखवल्या, सांगितल्या. महिलांसाठीचे एस टी पासचे असतील किंवा विद्यार्थ्यांच्या गणवेशाचे असतील, असे छोटे छोटे निर्णय अगदी बारकाव्याने ते आपल्या निर्णय घेत आहेत आणि जनतेचा विचार करून ते पुढे चालत आहेत. अशा आपल्या लाडक्या मुख्यमंत्री साहेबांना मी जवळार्जुन शिवसेना शाखेच्या वतीने शुभेच्छा देतो. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित आपले शिवसेना शाखा प्रमुख जनार्दन बापू, युवा सेना शाखा प्रमुख अशोक भाऊ, उपाध्यक्ष अतुलजी, निखिल, भाजपचे तालुका सरचिटणीस श्रीकांत पाटील असतील, आपल्या सोसायटीचे उपाध्यक्ष नवनाथ दादा महाकाल शिव सामाजिक संघटनेचे आपले अध्यक्ष प्रशांत भाऊ असतील, वाबळे दादा असतील, अंगणवाडी सेविका मदतनीस मॅडम, मुख्याध्यापक, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला आणि हा आपला वाढदिवस आपण थोडक्यात साजरा केल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि मुख्यमंत्री साहेबांना पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं वाढदिवस शुभेच्छा देतो. त्यांचं आयुष्य आरोग्यदायी जावं, त्यांच्या इच्छापेक्षा त्यांच्या इच्छेनुसार महाराष्ट्र घडावा अशी मी या ठिकाणी शुभकामना व्यक्त करतो आणि थांबतो.